एम सी जे म्हणजे जे जर्नलिझमची सर्वोच्च पदवी आहे की जिल्हा माहिती अधिकारी या म्हणजे पदासाठी ते म्हणजे पात्र ठरत होते, परंतु त्यावेळेचे जे म्हणजे माहिती मंत्री होते की सिध्दार्थ खरात साहेब, त्यांचे स्वीट साहेब होते, ते आपल्याच जिल्ह्याचे डॉक्टर शिंगणे साहेब, त्यांनी दोन आणि तीन जणांना हे एक म्हणजे न देऊन टाकले त्यांनी पत्र आणि त्याच्यात त्यांची म्हणजे सर्व्हिस झाली. असं एवढं की सुद्धा की सेवा निवृत्ती घ्यावी आणि सामाजिक क्षेत्रात यावं, सांस्कृतिक क्षेत्रात यावं, औद्योगिक क्षेत्रात यावं, व्यापारिक क्षेत्रात यावं आणि राजकीय क्षेत्रात यावं की हम हम चाहते तो माहौल बदल सकते थे, गिरते गिरते कईयों को संवर सकते थे, हम रुके नहीं झींगी पानी की तरह, दरिया बनते तो बहुत दूर निकल सकते, बहुत दूर निकल सकते थे, तू तो दरिया तू प्रवाह. आता दिनेश गीते साहेबांच्या रूपानं या ठिकाणी बनलेलं आहे.
तरी अशी उक्ती असलेले आदरणीय भाईजी, थोर विचारवंत, मराठा सेवा संघाचे संस्थापक, बहुजनांचे कैवारी आदरणीय श्री पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब, देश पातळीवर साहित्य क्षेत्रात मोठं नाव असलेले आमचे गुरुवर्य आदरणीय श्री सदानंदजी देशमुख सर, मला ज्यांच्याकडून भविष्यामध्ये बरंच काही शिकायचं आहे असे आमचे ज्येष्ठ बंधू श्री नरेशजी बोडके सर, पंचवीस वर्षापासून अतूट मैत्री जपणारे आणि स्वेच्छानिवृत्तीनंतर उद्योग क्षेत्रात यशस्वी झेप घेणारे माझे मित्र सुनीलजी शेळके, प्रशासनातली पहिली इनिंग अत्यंत चांगल्या पद्धतीने खेळून दुसरी इनिंग सुद्धा खेळत नाबाद राहत असलेले आमचे ज्येष्ठ सहकारी शिकणे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित पत्रकार बंधू भगिनी, छोटे काही कार्यक्रम म्हणता म्हणता हा हॉल जवळपास भरत आलेला आहे आणि हे खरंच सिद्धार्थजी खरात साहेबांचं त्यांच्यावरचं प्रेम हे आज आपण सर्वांनी इथे दाखवून दिलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला समजलं की खरात साहेबांचा जन्म हा अत्यंत साधारण कुटुंबामध्ये झाला आणि अशा साधारण कुटुंबामध्ये जन्म झालेला मुलगा त्यानं स्वतःच्या कर्तबगारीनं म्हणजे बुद्धिमत्तेच्या जोरावर एक कर्तबगार पुरुष झाले, मंत्रालयात ते अधिकारी झाले आणि सहसचिव पदावर असताना त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली. साहेब, आपलं नाव मी खूप वर्षांपासून ऐकलं. शेळके साहेबांचं आणि माझं नेमकं उलटं झालं. मी कमीत कमी मागच्या पंधरा वर्षांपासून साहेबांशी फक्त फोनवरच बोलतोय.
माझी प्रत्यक्ष भेट साहेबांची परवाच्या कार्यक्रमात झाली आणि अगदी ज्येष्ठ बंधू सारखं त्यांनी मला मिठी मारली, कारण आमचं बोलणं खूप वर्षापासून होतं. वाटतं सर आपण पुनर्वसन मंत्री महोदयांकडे असतानापासून आमचं बोलणं, त्यांचं बोलणं आणि त्यांचं परवाचं मी भाषण ऐकलं, मला त्यांचा अभ्यास खूप आवडला. त्यांनी महसूल असेल, गृह असेल, तुरुंग, राज्य उत्पादन शुल्क, दुग्ध व्यवसाय खातं, पशुसंवर्धन खातं, मत्स्य व्यवसाय या अशा अनेक महत्वाच्या खात्यांमध्ये काम केलं. ती यादी अजून मी फक्त चार पाचच खाते घेतली, भरपूर खाते आहेत. तर अत्यंत महत्वाचे म्हणजे जवळपास जेवढे काय खाते असेल तेवढ्या जवळपास सगळ्याच खात्यात साहेबांनी काम केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, बरेच लोक जेव्हा मोठ्या ठिकाणी निघून जातात तेव्हा त्यांची स्वतःच्या जिल्ह्याची, तालुक्याची नाळ तुटते, परंतु खरात साहेबांनी ती नाळ कधीच तुटू दिली नाही. घार उडते आकाशी तिचे चित्त पिल्लापाशी या उक्तीचा ते प्रत्यय देत होते. त्या तालुक्यावर होतं, त्यांच्या गावावर होतं. गावामध्ये शाळा महाविद्यालयांची उभारणी केली. त्यांनी दूध डेअरीची स्थापना केली. परवा बोलताना मला साहेबांनी सांगितले की त्या दूध डेअरीचं संकलन एक दिवस पंचावन्न हजार लिटर प्रतिदिन इतकं गेलं होतं, किंवा सध्या असेल. यामधून साहेबांनी काय सांगितलं आपल्याला माहिती आहे, बरेच जण कोरडा सल्ला देतात, अमुक करा, ढमुक करा, शेती उद्योग करा, प्रक्रिया उद्योग करा, शेतीपूरक उद्योग करा, पण साहेबांनी स्वतः पुढाकार घेतला. साहेबांनी यातून शेतीपूरक व्यवसाय जे निर्माण केलेले आहे त्यातून रोजगार निर्मिती झाली, लोकांचं राहणीमान सुधारण्यास मदत झाली. आणि असे जे खरात साहेब आहेत ते खरोखर आपल्यासाठी एक प्रेरणास्थान आहे. आता साहेबांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली. आज रोजी साहेबांकडे सर्व गोष्टी आहेत. बोले तो इज्जत है, शोहरत है, दौलत है, घर, गाडी, बंगला आणि मा सुद्धा आहे. मग असं असताना साहेब अत्यंत चांगल्या पद्धतीने जीवन जगू शकतात, पैसा आरामात राहू शकतात, दुसरीकडे कुठेतरी घर पुन्हा बांधू शकतात, मुंबई, दिल्ली, दिल्ली तर नाही समजा पुणे अशा ठिकाणी राहू शकतात. हे सगळं सगळं आहे साहेबांजवळ. पण पण साहिल के सुकून से किसे इनकार है लेकिन, साहिल के सुकून से किसे इनकार है लेकिन तूफान से लड़ने का मजा ही कुछ और है. तर साहेब, आपण एका नव्या तुफानाशी लढण्याकरिता सज्ज होत आहात. सर्वांच्या शुभेच्छा तुमच्या सोबत आहेत. आतापर्यंत आपण नव्वद टक्के प्रशासनाचं काम केलं असेल किंवा पन्नास टक्के प्रशासनाचं काम केलं असेल, पन्नास टक्के समाजकारण केलं असेल. मला असं वाटतं की आपण आता नव्वद टक्के समाजकारण केलं पाहिजे आणि दहा टक्के राजकारण केलं पाहिजे.
आपल्यासारख्या आता राजकारणावर बोलली की बोलून माझं बोलत झालं नाही आयोजकांसोबत, तुम्ही बोलतो, आपल्यासारख्या प्रचंड अनुभवी कार्यक्षम, आपल्यासारख्या म्हणजे आपल्यासारख्या अधिकाऱ्यांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे. याचं कारण असं आहे की आपल्याजवळ खूप मोठा अनुभव आहे. या अनुभवाची शिदोरी घेऊन आपण अनेक आव्हाने करू शकतो. आपल्याजवळ कार्यक्षमता आहे, आपल्याजवळ विकासाचे विजन आहे. आपल्याबद्दल सुरुवातीला सांगितलं शेळके साहेबांनी आणि प्रास्ताविकामध्ये सुद्धा सांगितलं, आपलं विजन खूप मोठं आहे. मग या विजनचा फायदा जर समाजाला करून द्यायचा असेल तर आपलं राजकारणात येणं आवश्यक आहे. आपल्या राजकारणात येणं दुसऱ्या अशा कारणासाठी आवश्यक आहे की आजच्या तरुणाईला आपल्यासारख्या दिशादर्शक व्यक्तिमत्वाची गरज आहे. आजची तरुण पिढी आपल्याला माहिती आहे, आजची तरुण पिढी भरकटत चालली आहे. हे सळसळतं रक्त आहे. इकडची दुनिया तिकडे करायची ताकद या रक्ताच्या या तरुणांच्या मनगटात आहे, परंतु त्यांच्या हाताला काम भेटत नसल्यामुळं कुठेतरी त्यांच्या त्या सळसळत्या रक्ताचा वापर विघातक शक्ती करू पाहत आहे. त्या विघातक शक्तींना रोखण्यासाठी आपल्या राजकारणात येणं आवश्यक आहे. पुढचा मुद्दा मी असा म्हणेल की आपल्या जिल्ह्याच्या विकासाचा विषय आहे. जिल्ह्याचा विकास परवा आपण स्वतः बोलून दाखवलं की सिंदखेड राजा आणि लोणार, साहेबांनी स्वतः परवा मत मांडलं की या दोन ठिकाणचा विकास अत्यंत मंदगतीचा आहे. मी गमतीनं परवा साहेबांना सांगणार होतो, एक मला विनोद सांगितला त्या दिवशी एका जणांनी, तो भेटला, तो म्हणे साहेब परवाला एक कासव आणि एक गोगलगाय हे खूप डिप्रेशन मध्ये गेले, उडी घेतली. असं काय झालं बाबा? ते म्हणे आपण या जगामध्ये आपल्या इतकं हळू कोणीच नाहीये, आपल्या इतकं हळू चालणारं कोणीच नाही याचा त्यांना खूप गर्व होता. तर म्हणलं काय झालं, बरोबर तर नाही? त्यांनी ती लोणार विकास आराखड्याची आणि सिंदखेड राजा विकास आराखड्याची फाईल पाहिली म्हणे, आणि ती फाईल पाहून ते एकदम डिप्रेशन मध्ये गेले, ते उड्या टाकल्या म्हणे काय थोडा, परंतु खरं आहे लोणार विकास आराखडा हा खूप वर्षापासून सुरू आहे.
आत्महत्या.
ऍक्च्युली लोणारचा विकास हा तीस वर्षाच्या अगोदरपासून व्हायला पाहिजे होता. तुम्ही बघा, सौदी अरेबिया सारख्या देशात जर लोणार सारख्या जागतिक दर्जाचं जर सरोवर असतं तर त्या सरोवराचा काय विकास केला असता त्यांनी.
दुबईच्या बाजूला जर असं सरोवर असतं तर तुम्हाला माहिती आहे, त्यांनी कृत्रिमरित्या ओयासिस टाईप ते बेटं तयार केले आणि तिथे जगभरातले पर्यटक जातात. आणि आपल्याकडे ऑलरेडी निसर्गाचा एवढा मोठा ठेवा असताना आपल्या तिथे सगळं बका बकाल आणि भकास होऊन पडलेलं आहे. अशा गोष्टींचा विकास करण्यासाठी आपल्या राजकारणात येणं आवश्यक आहे. सिंदखेड राजाचे सुद्धा तेच हाल आहे. सिंदखेड राजाचं डेव्हलपमेंटचं मॉडेल कसं असावं हेच अजून फायनल होत नाही. मी शिवजागर मंचाचा सदस्य आहे. इथे शिवजागर मंचाचे इथे बरेच सदस्य बसलेले आहेत. आम्ही की या सिंदखेड राजाच्या विकासामध्ये जी काही समिती असेल त्या समितीमध्ये आमचे हे सदस्य घ्या. एपीसी मध्ये ती समिती असते, आमचे हे सदस्य घ्या, यांना सगळ्या गोष्टी माहिती आहे. हे शिवचरित्राचा प्रचार करणारे आमचे सदस्य आहेत आणि यांची जर तुम्ही मदत घेतली तर निश्चितच सिंदखेड राजा शहराचा विकास कशा पद्धतीने करता येईल याचं निश्चित मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने तुम्हाला करतील, तुम्हाला इनपुट्स देतील, जे इनपुट्स तुम्हाला या डेव्हलपमेंटसाठी कामी येतील. एक अधिकारी खूप काही करू शकतो. मी आज जास्त वेळ घेणार नाही. एवढंच म्हणेल की आपण या लवकर आपण या नवीन क्षेत्रात जावं आणि आपला निरोप घेताना एवढंच म्हणेल की सीढ़ियां उन्हें मुबारक हो जिन्हें सिर्फ छत तक जाना है, मेरी मंजिल तो आसमान है, रास्ता मुझे खुद बनाना है. धन्यवाद.